नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती दोन हजार पंचवीस साठी तयारी करताय तर लेकरांनो अत्यंत महत्वपूर्ण अशी गोष्ट आज आपण आपल्या समोर आणलेली आहे. पण त्याआधी जे लेकर आपल्या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एकदा सर्वांनी लाईक आणून घ्या, आपल्या मित्र मैत्रिणीपर्यंत काय करायची याची लिंक पोहोचवायची. तर लेकरांनो बघा, तलाठी भरती जर म्हटलं तर बरेच विद्यार्थी मित्र असे आहेत की ज्यांनी दोन हजार बावीस तेवीस मध्ये तलाठी भरतीची जी आपण म्हणतो चार हजार पाचशे जागांसाठी भरती झाली, त्याची तयारी केली आणि त्याची एक्झाम सुद्धा दिली, त्या एक्झाम मध्ये अपयश आलं किंवा काही कारणास्तव आपण तिथे राहून गेलो. तर लेकरांनो आता त्याच चुका ज्या आपल्या त्या भरतीमध्ये झाल्या त्या चुका शोधायच्या आणि त्या चुका टाळून पुन्हा आता नवीन पाऊल आपल्याला काय करायचं आहे तिथे उचलायचं आहे. ओके, आजच्या लेक्चरमध्ये आपण तलाठी भरतीसाठी शैक्षणिक पात्रता काय असते आणि एम एस आय टीचं काय आहे, ओके, ह्या महत्वाच्या गोष्टी इथे बघणार आहे. मागील दोन लेक्चर आपण जे काही बघितले ते युट्यूबला तुमच्या टाकलेले आहेत, भाग एक भाग दोन, तेही तुम्ही काय करायचे बघून घ्यायचे. आता महत्वाची गोष्ट म्हणजे तलाठी भरतीसाठी शैक्षणिक पात्रता काय लागते. तर लेकरांनो आता बघा, भरपूर विद्यार्थी मित्र असे असतात की ज्यांचं आपण म्हणतो ना मास्टर डिग्री झालेली आहे, म्हणजे एम एस सी, त्यानंतरला एम कॉम, एम ए, किंवा एखादा विद्यार्थी मित्र असा असतो जो B Com, B A, B S C करून बी एड डी एड केलेले असतं, किंवा भरपूर विद्यार्थी मित्र असे असतात त्यांनी इंजिनिअरिंग अभियांत्रिकेच्या शाखेमध्ये पदवी प्राप्त केलेली आहे. तर अशा विद्यार्थी मित्रांना इथे फॉर्म भरता येतो. म्हणजे इथं शैक्षणिक अर्हता काय आहे, तलाठी भरतीची जर आपल्याला तयारी करायची असेल किंवा आपण जर तलाठी भरतीसाठी तलाठी भरतीसाठी जर आपण बसणार असेल ओके परीक्षेला, तर त्यासाठी लेकरांनो पहिली महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे परवा तुमची शैक्षणिक पात्रता म्हणजे पंधरावी पास. पंधरावी पास असणं गरजेचं आहे, म्हणजे तुम्ही पदवी असणं गरजेचं आहे. काय पदवी असणं गरजेचं आहे, तुमच्याकडे पदवी असावी. काय असावी परवा पदवी. पंधरावी पासच लागणार, अपियर किंवा एखादा विषय गेलेला असं चालणार नाही. म्हणजे समजा एखादा विद्यार्थी मित्र एस वाय ला आहे, एस वाय बी कॉम मध्ये आहे, एस वाय बी कॉम मध्ये हा विद्यार्थी मित्र शिकतोय, तर एस वाय बी कॉम मध्ये शिकत असणाऱ्या विद्यार्थी मित्राला हा फॉर्म भरता येईल, येणार नाही असं नाही, परंतु पुढे जाऊन त्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मधून टाळलं जाईल. त्यामुळे ज्या विद्यार्थी मित्र पोलीस याची तलाठी भरतीसाठी प्रॉपर तयारी करत आहे अशा विद्यार्थी मित्रांकडे पंधरावी पास असणं गरजेचं आहे. ओके, पंधरावी पास असणाऱ्या विद्यार्थी मित्रांनाच इथे काय करता येतं, प्रक्रियेला पात्र होता येतं. ओके, मग ही पंधरावी पास तुमची, तुम्ही बी ए असू द्या, बी कॉम असू द्या, त्यानंतर सायन्स मधून असू द्या बीएससी, किंवा तुम्ही एखादी कोणती शाखेतून पदवी केलेली असावी.
अभियांत्रिकीची पदवी असू द्या किंवा डॉक्टरेट पदवी असू द्या, ओके, तुम्ही कोणतीही पदवी केलेली असावी, फक्त मला काय पाहिजे, पदवी पाहिजे आहे. तुझ्याकडे पदवी कंपल्सरी पाहिजे. ओके, भरपूर विद्यार्थी मित्र असे आहेत जे इंजिनिअरिंग वगैरे तिकडे पदवी घेऊन तलाठी भरतीची तयारी करतात. ओके, ते विद्यार्थी मित्र सुद्धा इथे तयारी करतात. ओके, फक्त पदवी पाहिजे, बाकी काही नाही. तो हा काहीच चालणार नाही, तो हा हे नाही ते नाही वाय नाही वाय नाही. ओके, पदवी असणं गरजेचं आहे. मग ही पदवी तुझी वायसीएम मधून असू दे, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ मधून, तरीही तू चालू शकतो. ओके, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, एखादा विद्यार्थी मित्र पंधरावी पास आहे, मग तलाठी भरतीसाठी पंधरावी पास झालेल्या विद्यार्थी मित्रांना अर्ज करता येतो. मग मी तर एम कॉम झालेलो आहे, एम कॉम करून मी डीएड केलेलं आहे, पाटील मास्तर सारखं बीएड आहे का नाही, एम कॉम करून मी मोकार शिकेला आहे. ओके, एवढं करायची गरज आहे. बरं, तू एवढा शिकेले काही टेन्शन नाही. एम कॉम करून एखाद्याचं डीएड झालेलं आहे आणि त्याला तलाठी भरतीचा फॉर्म भरायचा आहे, तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, तुमच्याकडे जेवढं एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे, म्हणजे तुम्ही जेवढं काही शिकलेले आहात, तुम्ही जेवढे काही वेगवेगळे कोर्सेस केलेले आहेत, ते सगळे कोर्सेस जेव्हा तुम्ही अर्ज भरतात तेव्हा तिथे नमूद करायचे. हे केल्यानंतर काय होतं माहिती का, समजा तलाठी भरतीसाठी एक जागा आहे, उदाहरण एक जागा आहे आणि एक जागेसाठी दोन अर्ज आलेले आहेत. ओके, दोन अर्ज आलेले आहेत, दोघांपैकी एकच घ्यायचा आहे. याचाही पेपर घेतला दोनशे मार्काचा, याला एकशे ऐंशी मार्क पडले, आणि याचाही पेपर घेतला, याला एकशे ऐंशी मार्क्स पडले, दोघांनाही सारखे मार्क्स पडले. मग अशा वेळेस नेमकं कुणाला घ्यायचा असा प्रश्न त्यांच्या पुढे काय होतो, निर्माण होतो. मग अशा वेळेस ते काय करतात, ज्या विद्यार्थी मित्राचं वय जास्त आहे, वय जास्त आहे पहिल्यांदा त्याला प्राधान्य देतात. ओके, आता समजा या दोघांचे वय सारखेच आहे, हाही एकतीस वर्षाचा आहे ना, हाही एकतीस वर्षाचा आहे, आता दोघांचे वय सारखे आहे, आता काय करायचं? मग अशा वेळेस घाबरायचं काम नाही. अशा वेळेस ह्यो विद्यार्थी मित्र फक्त पदवी झालेला आहे, हा फक्त काय झालाय, पदवी झालेला आहे, आणि हा विद्यार्थी मित्र पुढे शिकलाय हा एम कॉम झालेला आहे, एम कॉम झालेला आहे, बीएड डीएड झालेला आहे किंवा काही एक्स वाय झेड, ओके, किंवा तुमच्या अभियांत्रिकीमधून काही त्यानं पुढे गेलेलं आहे, या गोष्टी त्याच्याकडे एम टेक वगैरे काही असेल ते, या गोष्टी याच्याकडे आहे आणि याच्याकडे फक्त पदवीचे, तर मग काय केलं जातं, याला उचललं जातं. त्यामुळे तुमच्याकडे शैक्षणिक क्वालिफिकेशन जे जे काही असेल, म्हणजे तुमच्याकडे एज्युकेशन क्वालिफिकेशन, तुमची शैक्षणिक पात्रता, जे काही तुम्ही शिकलेले असाल ते सगळं तुम्ही कोणताही अर्ज असू द्या तिथे काय करायचं पोरांनो, नमूद नेहमी करत राहायचं. ही पॉइंट नेहमी लक्षात ठेवायचा. तसं तलाठी भरतीसाठी पदवी तुम्हाला लागते, कोणत्याही शाखेतली मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी असावी, बस फार व्हायसीएम यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ असला तरीही चालतो. ओके, हा पॉइंट क्लिअर झाला. त्यानंतर महत्वाची गोष्ट, पर आपण तलाठी भरतीसाठी एक नवीन स्पेशल रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच सुरू केली. बारा महिने कालावधीची बॅच आहे आणि हिची फी फक्त पाचशे नव्याण्णव रुपये आहे.
या बॅच मध्ये तुम्हाला मराठी, गणित, बुद्धिमत्ता, इंग्लिश आणि जीके सर्व विषय असणार आहे. पण महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच आपण काय केलंय तर प्रथमच मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषांमध्ये ही बॅच सुरू केलेली आहे. म्हणजे जे विद्यार्थी मित्र इंग्लिश मीडियम मधले असतील त्यांना फक्त इंग्लिश मधून जीके अभ्यासाचा असेल, त्यांना इंग्लिश मधून गणित बुद्धिमत्ता अभ्यासाचा असेल तर ते इंग्लिश मधून तयारी करू शकतात. जे विद्यार्थी मित्र मराठीमधून तयारी करायची ते मराठीमधून करू शकतात. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, पहिले शंभर विद्यार्थी मित्रांना ही फी पाचशे नव्याण्णव आहे, त्यानंतर ऑटोमॅटिक सातशे नव्याण्णव होईल. ज्यांना बॅच घ्यायची आहे आजच आपली the AK अकॅडमीची ऍप डाउनलोड करा आणि बिंदास ती बॅच घेऊन टाका. ओके, या बॅच मध्ये बेसिक पासून सर्व विषयांचे लेक्चर्स असणार, त्यानंतरला पन्नास सराव पेपर असणार, प्रत्येक विषयाचे दहा दहा सराव पेपर असणार. मराठीच्या शंभर प्रश्नांचे दहा पेपर म्हणजे एक हजार प्रश्न, जीकेच्या शंभर प्रश्नांचे दहा पेपर, गणिताच्या बुद्धिमत्तेच्या शंभर प्रश्नांचे दहा पेपर, इंग्रजी व्याकरणात शंभर प्रश्नांचे दहा पेपर, चाळीस पेपर झाले, दहा पेपर संकीर्ण असतात. दोन हजार बावीस तेवीस मध्ये झालेल्या तलाठी भरतीच्या प्रश्नांचा आधार घेऊन हे सर्व पेपर आपण तयार केलेले आहे. ओके, त्यानंतर प्रत्येक विषयाचे मॅरेथॉन लेक्चर्स असणार पाच पाच सहा सहा तासाचे, टॉपिक नुसार प्रश्न संच स्पष्टीकरण असणार व्हिडिओमध्ये, नोट्स पीडीएफ स्वरूपात असतील आणि बारा महिन्यात एक व्हिडिओ तुम्ही किती वेळा बघू शकतात. अशी सुंदर बॅच तलाठी भरतीची तुमच्यासाठी आपण सुरू केली आहे. बॅचचं नाव आहे अभ्यास दीप बॅच. ही बॅच जॉईन करण्यासाठी तुम्हाला आपली the AK अकॅडमीची ऍप डाउनलोड करायची. The AK academy, काय? The AK academy. Okay, अधिक माहितीसाठी तुम्ही डायरेक्ट ह्या नंबरवरती मला कॉल करून ओके अधिक माहिती तुम्ही विचारू शकतात. पाटील मास्तर डायरेक्ट मला तू काय करायचं, कॉल करायचं भावड्या. त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी, बघ त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी या नंबरवरती कॉल करू शकतात. आता एम एस आय टीचं, एम एस आय टीचं महत्वाची गोष्ट अशी आहे की परवा एम एस आय टी आता समजा मी तलाठी भरतीसाठी पेपर लेखी पेपरला बसलो, लेखी परीक्षा झाली, लेखी परीक्षेमध्ये मला दोनशे पैकी एकशे ब्याण्णव मार्क्स पडले, मी पास झालो, पास झालो, मग माझं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, पण माझ्याकडे एम एस आय टी नाही, मग मला रद्द केलं जाईल का, बाद केलं जाईल का? अजिबात नाही. तुम्ही जेव्हा जॉईन व्हाल, तुम्ही जेव्हा जॉईन व्हाल, जॉईन झाल्यापासून तुम्हाला दोन वर्षापर्यंत एम एस आय टीचं सर्टिफिकेट देण्यासाठी कालावधी दिला जातो. मग जॉईन झाल्यानंतर तू चालू चालू एम एस आय टी करून तुझा सर्टिफिकेट तू काय करू शकतो, मिळवू शकतो. म्हणजे तुझ्याकडे आज सर्टिफिकेट नाहीये, मग लगेच मी आज माझा अभ्यास सोडून एम एस आय टी करत बसू का? अजिबात नाही, गरज नाहीये. तू तेव्हाही हे करू शकतो. सध्या तुझा पूर्ण फोकस कशावर असणं गरजेचं आहे, अभ्यासावरती. आणि अभ्यास कसा करायचा याचं मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने ह्या महत्वाच्या गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या होत्या. त्या सर्व गोष्टी मी तुम्हाला काय केल्या, सांगितल्या आहेत. ज्यांना ही बॅच जॉईन करायची आहे त्यांनी ह्या नंबरवरती मला कॉल मेसेज करू शकता आणि डायरेक्ट आपली ही पाचशे नव्याण्णवची बॅच तुम्ही जॉईन करू शकतात. लोकांच्या बॅचेस पुरव दोन दोन तीन तीन हजार रुपयाच्या, आपली फक्त पाचशे नव्याण्णवची. आपल्या याच युट्यूब चॅनलवरती दररोज संध्याकाळी आठ वाजता आपण लाईव्ह लेक्चर्स घेतो. Okay, nine three seven zero seven zero six six seven nine त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी या नंबरवर कॉल मेसेज करा, बिंदास्त बॅच घेऊन टाका. दररोज संध्याकाळी याच युट्यूब चॅनलला लाईव्ह आठ वाजता लेक्चर्स असतात, तेही लेक्चर्स तुम्ही करत चला. Okay, bye bye, take care.